नमस्कार मंडळी, मी प्रशांत गणवर तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा लाईव्ह युट्यूब चॅनलवरती. आज आपण आलेलो होलेवाडीमध्ये आणि होलेवाडीमध्ये एक नाही भव्य दिव्य असं एक एक आदत एक बैल असं मैदान भरवण्यात आलेलं आहे येत्या एकोणतीस तारखेला. आपल्यासोबत एक नाही आयोजक मंडळी आहेत, तर त्यांच्याकडनं संपूर्ण आढावा घेऊया आपण या मैदानाचा की फाटी किती आहे, कसं अंतर आहे आणि कशा पद्धतीनं मैदान होणार आहे, तर त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख करून द्या की.
माझं नाव योगेश तानाजी माने, राहणार होलेवाडी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आता हे जे तुम्ही मैदान घेतलेलं आहे हे कुठल्या यात्रेच्या निमित्त आहे की किंवा वैयक्तिक आहे की कसं आहे?
नाही, आपलं यात्रेच्या निमित्त मैदान घेतलेलं आहे. आपली गावची यात्रा आहे, <clears throat> पारंपरिक मैदान आहे, वर्ष दुसरे आहे. निमित्त वारसिद्धनाथ के- केसरी यात्रेनिमित्त <clears throat> बैलगाड्या शर्यत घेतलेली आहे. एक आदत एक बैल ही शर्यत घेतलेली आहे. तारीख एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस आहे.
दादा आता मला सांगा ह्याचं प्रथम पारितोषिक काय असणार आहे आणि किती बक्षीस असणार आहे त्या मैदानाचे?
आणि आपलं प्रथम पारितोषिक एकावन्न हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय एकतीस हजार एकशे अकरा रुपये, तृतीय एकवीस हजार एकशे अकरा रुपये, चतुर्थ अकरा हजार एकशे अकरा रुपये, पंचम सात हजार एकशे अकरा रुपये, सहावा सहा हजार एकशे अकरा रुपये आणि सातवा पाच हजार एकशे अकरा रुपये.
हम्म.
क्वार्टर फायनलसाठी आकर्षक ढाल
आणि ऑन
हम्म.
आणि एक किलो गुलाल देणार आहे.
क्वार्टर फायनल साठी म्हणजे क्वार्टर फायनल पण ठेवलेला आहे तुम्ही.
हा, आपली ऑनलाईन सहाशे रुपये आहे.
हम्म.
अठ्ठावीस तारखेपोतर आपण नोंद ऑनलाईन घेणार आहे. तरी कुणी इच्छुकांची ऑनलाईन झाली नाही त्यांनी तरी आपण दुसऱ्या दिवशी एकोणतीस तारखेला नऊ साडेनऊ वाजेपोतर नोंद नोंद ठेवलेली आहे.
हा. नऊ वाजेपर्यंत नोंद ठेवलेली आहे तुम्ही, मैदानात पण नोंद आहे.
हा,
बरं, लॉट वगैरे कुठं काढणार आहे, कसं काय काढणार आता?
लॉट आपण मैदानातच जाग्यावर काढणार आहे सगळ्यांसमोर.
बरं, आता मला सांगा, हे गेल्या वर्षी पण ह्याच फाटीवरती मैदान झालं होतं.
हा,
बरं, आता ह्या फाटीचा पल्ला वगैरे किती आहे आता?
पल्ला आपला साडेसातशे फूट आहे. मैदान आप- आपलं एकदम म्हणजे चांगलं वैयक्तिकरित्या पाहण्यासारखं, खोंडांना कुठलाही त्रास न होता चांगलं मैदान आहे.
बरं, इकडं आजूबाजूला काय वीळ वगैरे अडचण वगैरे काय असं थांबण्यासारखी?
अडचण कुठेच नाही आपली. गेल्या वर्षी पण मैदान झालेलं आहे. आपल्या गेल्या वर्षी पण मैदानात कुठलीच इजा झाली नाही, त्यामुळं चांगलं मैदान आहे.
हम्म. बरं, याच्या फाटीच्या आतला अंतर किती आहे आता?
चौदा.
दादा नमस्कार,
चौदा फूट आहे.
नमस्कार, माझं नाव विशाल बामदास माने.
आपली ओळख करून द्या. आता हे जे मैदान घेतलेलं आहे हे कशा प्रकारे बाहेर पडणार आहे, काय ह्याचं नियोजन कसं आहे वगैरे?
हे मैदान हे ब- भारतीय बैलगाडा संघटनेच्या आ- अधीन राहून ब- संपन्न होणार आहे.
हम्म.
मागच्या वर्षी पण संपन्न झालं. बैलगाडी मालकांनी समालोचक विकास सर आणि प्रताप तात्या झांजुर्णे,
ह्याचे समालोचक वगैरे कोण आहे आता? आणि झेंडा पंच आपले?
धनवडे बापू कोरेगाव.
बरं, आता लाईव्हला कोण आहे आता कसं?
लावले आपले Pawan Yadav P three live.
P three live आहेत का?
हम्म.
बरं, कॅमेऱ्याचा सेटअप कसा आहे आता पुढं मग खाली सुट्टीला वगैरे?
खाली सुट्टीला पट्टी कॅमेरा, पुढे दोन कॅमेरे.
हम्म. अं, बैलगाडी मालकांना काय आव्हान करचाल तुम्ही?
मागच्या वर्षी सारखंच ह्या वर्षी सहकार्य करावं, बैलांना कोणतीही इजा होणार नाही, काय होणार असे आम्ही रान पण बनवलेलं आहे. मैदान आहे.
हम्म.
अं, सर्व बक्षिसे काय रिक्सर मोजून दिली जातील. सगळ्या बैलगाडी मालकांना एकच आव्हान आहे, सगळ्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात आपले सहभाग घेऊन बैलगाडी कमी आमच्या गावाला सहकार्य करावं व मैदान पारदर्शक.
बरं, आता मला सांगा इथं वळ ओळख वशिला किंवा गा गावची गाडी वगैरे कसं काय आहे आता?
नाही, गावची गाडी हे प्रत्येक आपल्या म्हणजे मालकांची गावची बैल आहेत ते रिक्सर पळ पळणार आहेत.
हा, म्हणजे ज्याने जिथे चिठ्ठी येईल त्याने तिथं आपलं पळायचं.
हा हा आमचं असं छोटंसं गाव आहे, सत्तर घरांचं गाव आहे.
हा हा
हा,
त्यामुळे आमच्या म्हणजे आमच्या गावात पण चार बैल आहेत, ते रिक्सर आपलं पळणार आहेत.
बर, मला सांगा आता पाण्याची सोय वगैरे कसं काय केलेलं आहे इकडे?
हा, टँकर दोन टाक्या आहेत ऑलरेडी आणि अजून बाहेरून दोन टँकरला बोलावले.
पाण्याचा पण टँकर आहे.